महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांच्या मार्गदर्शनानुसार सातत्यानं वाटचाल करणारी खरी शिवसेना. मी खरी यासाठी म्हणते की आजकाल शिवसेनेचं जिकडे तिकडे पेव फुटलंय, पण खरी शिवसेना, ज्या शिवसेनेला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आहे, ज्या शिवसेनेला मासाहेबांचा आशीर्वाद आहे आणि ज्या शिवसेनेचं नेतृत्व आज राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे करतायत, ती आमची खरी शिवसेना. कारण या खऱ्या शिवसेनेनं कशा पद्धतीनं समाजकारण करावं हा धडा आम्हाला बाळकडूप्रमाणे दिला आणि त्यामुळे त्या काळापासून 1966 पासून बांधली गेलेली समाजकारणासाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी सातत्याने झगडणारी ही संघटना म्हणजे आमची खरी शिवसेना. या शिवसेनेला आता 59 वर्ष पूर्ण झालेली आहेत. पुढचं वर्ष हे खऱ्या शिवसेनेचं हिरक महोत्सवी वर्ष आहे आणि या हिरक महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करत असताना गाव खेड्यातल्या गेले अनेक वर्ष सातत्यानं शिवसेनेबरोबर पाय रोवून असणाऱ्या निष्ठावंत शिवसैनिकांना भेटी देणं हा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम जर कुणी आपल्या मतदारसंघात सुरू केला असेल तर ते या विभागाचे सन्मान्य जिल्हा प्रमुख कुंदनजी पाटील साहेब आणि त्याचबरोबर आमचे तालुका प्रमुख दानके साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून गेले अनेक दिवस ज्या शिवसैनिकांच्या मनामध्ये होतं की सगळे खोटेच बाहेर येत आहेत, आमचे खरे शिवसैनिक आहेत कुठे, आमचा मूळ शिवसेनेचा आवाज आहे कुठे, ही जी खंत होती ही खंत दूर करणं, आमच्या शिवसैनिकांच्या मनावर जर मळब आलं असेल तर ते मळब दूर करणं, पुन्हा एकदा शिवसैनिकाला अन्यायाच्या विरुद्ध, असत्याच्या विरुद्ध न्यायिक मार्गाने लढा देण्यासाठी उभं करणं ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका सातत्यानं शिवसेना करते. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ज्या पद्धतीनं आज केवळ राज्याच्या हितासाठी नव्हे देशाच्या हितासाठी एवढ्या मोठ्या महाशक्तीसमोर कधीही न झुकता सातत्यानं महाराष्ट्र हित, देशहित जपून त्या पद्धतीनं आपल्या आपल्या भागातल्या लोकांचा विकास झाला पाहिजे ही भूमिका मांडतात. या भूमिकेला अनुसरून आम्ही सगळेजण पुनश्च एकदा सगळे शिवसैनिक ताकदीनं उभं राहतो. आज खरं तर पाहतो राजकीय परिस्थिती फार वेगळी आहे. आपण पाहतोय हा महाराष्ट्र याची निर्मिती 1960 ला झाली आणि ती झाली ती भाषावार प्रांतरचना या कायद्याखाली झाली आणि तरीही आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची करा. तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला मान्य आहे नाही, कारण महाराष्ट्राची मूळ भाषा कोणती आहे? मराठी. तुम्ही ज्या भाषेमध्ये किंवा ज्या भागामध्ये हिंदी भाषा आहे त्या भाषेत तुम्ही जाऊन जर तिकडे मराठी सक्तीची केली तर त्या लोकांना चालणार आहे का?
नाही. त्यामुळे इकडे जो जो माणूस महाराष्ट्रात राहतो त्या महाराष्ट्रासाठी पहिली भाषा ही आमची कोणती असली पाहिजे? मराठी असली पाहिजे. इयत्ता पहिलीच्या मुलाला, ज्या मुलाला स्वतः शाळेत जाताना एक भाषा लागते ती भाषा माझी मातृभाषा असेल तर मातृभाषेमधून शिक्षण चांगल्या पद्धतीने घेता येतं. मात्र तरीही त्रिभाषा सूत्रीच्या अनुसार 20% लोकांनी सांगितलं, 20% लोकांची मागणी आहे म्हणून जर राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी सगळ्याच महाराष्ट्रीयन लोकांवर सक्तीची हिंदी करणार असेल तर त्या मुख्यमंत्र्यांना आमचा जाहीर सवाल आहे, आमच्या देशातल्या 20% लोकांनी सांगितलं पंतप्रधान बदला, तुम्ही बदलणार आहात का? आमच्या राज्यातल्या 20% लोकांनी सांगितलं मुख्यमंत्री बदला, तुम्ही बदलणार आहात का? आमच्या या तहसीलमधल्या तालुक्यातल्या लोकांनी 20% लोकांनी सांगितलं तहसीलदार नको, बदलणार आहात का? बीडीओ नको, तुम्ही बदलणार आहात का? एवढं कशाला, आमच्या शाळेतल्या मुलांनी आणि आमच्या शाळेत जाणारे जे त्या मुलांचे पालक आहेत या पालकांनी जर सरकारकडे मागणी केली 20% पेक्षा जास्त लोकांनी की आम्हाला शाळेमध्ये मुख्याध्यापक नको, तुम्ही मागणी मान्य करणार आहात का? म्हणायचं हे आहे की तुमची मागणी तार्किकला धरून नाही, ज्या बालमानसशास्त्राचा अभ्यास करून तुम्ही मागणी करायला हवी त्या पद्धतीने तुम्ही मागणी केलेली नाही. एका मुलाला जो पहिलीमध्ये शिकणारं 5 वर्षाचं लेकरू, त्याला स्वतःची मूळ भाषा मराठी भाषा शिकत असताना इतर सगळ्या विषयांचा जो अभ्यास करायचा आहे त्यासाठी त्याला मराठी सक्तीची असली पाहिजे. जो निर्णय त्यावेळेला मुख्यमंत्री असताना सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी घेतला होता आणि राज्यामध्ये मराठी सक्तीची केली होती, त्या निर्णयाला हरताळ फासायचं, काहीतरी वेगळं करायचं म्हणून जी काही दुटप्पी भूमिका आजच्या सरकारची आहे त्या सरकारच्या या दुटप्पी भूमिकेचा आम्ही निषेध करतो. आणि महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच राहणार, मराठीच असली पाहिजे, मराठी सक्तीची झाली पाहिजे, बाकी भाषांचाही आम्ही आदर करतो हेही सांगायला आम्ही अजिबात कचरणार नाही. मात्र या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे निर्णय म्हणजे हाताला नाही काम, कामाला नाही दाम आणि म्हणायचं म्हणा श्रीराम, तर असं चालणार नाही. कारण आमचं हिंदुत्व आजही कडवं आहे. आमच्या हिंदुत्वाची व्याख्याच मुळे अशी आहे की प्रत्येकाच्या हाताला काम आणि जे काम करतो त्या कामाला दाम. हे जर देता येत नसेल तर तो कोणताही सत्ताधारी त्या ठिकाणी बसायला उचित नाही, योग्य नाही आपल्या खुर्चीवर बसायला. आणि म्हणून जे देशाचे, जे राज्याचे मूळ प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नांच्या अनुषंगानं आपण सगळ्यांनी ते प्रश्न मांडले पाहिजेत, त्या प्रश्नांची उकल केली पाहिजे, अशी भूमिका आज सर्वसामान्य माणसांची आहे. मी मनापासून अभिनंदन करते कुंदन पाटील यांचं, आमचे तालुका प्रमुख, आमच्या जिल्हा संघटक रश्मिताई निमसे या ठिकाणी आहेत, महिला आघाडीच्या पदाधिकारी आहेत, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन यासाठी करते की कुठेतरी मनावर या ईडी, पिढी बिडी या लोकांच्या जी काही त्यांनी सगळ्यात महत्त्वाच्या प्रकारचं अन्याय करण्याचं किंवा सगळ्या यंत्रणांचा, शासकीय यंत्रणांचा गैरवापर करून मराठी माणसाचा, मराठी म्हणजे केवळ जातीनं मराठी म्हणत नाही मी, मराठी याचा अर्थ महाराष्ट्रात राहणारा तो सगळा मराठी, महाराष्ट्रामध्ये ज्याचं मतदार आहे तो प्रत्येक मराठी, महाराष्ट्राचा गेले अनेक वर्ष नागरिक आहे तो मराठी, या मराठी माणसांच्या हक्काची गळचेपी करत असेल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा धडा या ठिकाणच्या सगळ्याच नागरिकांनी आणि विशेषतः आमच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. त्या माध्यमातून आज गावागावात जाऊन त्या ठिकाणच्या जुन्या जाणत्या ज्येष्ठ शिवसैनिकांना भेटणं, त्यांचा सत्कार करणं, त्यांची विचारपूस करणं आणि नव्या पिढीला पुन्हा एकदा आपलं खरं हिंदुत्व जे 52 कशी आहे आणि त्या हिंदुत्वाला गालबोट लावायचं भाजपेही आणि एसंशिक गट जो काही प्रयत्न करतो तो एसंशिक गटाचा हा प्रयत्न हाणून पाडणं यासाठी पुनश्च एकदा मोठ्या ताकदीनं, मोठ्या उमेदीनं महाराष्ट्रामध्ये या शिवसेनेला 60 वर्ष होत असताना आपण सगळेजण महाराष्ट्र हितासाठी, देशहितासाठी, धर्महितासाठी सगळे एकत्र येऊया, आपला आवाज बुलंद करूया. बोला शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे हा बुलंद आवाज कुणाचा? जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही एकदा दादांना एकदा घोषणा द्या. आवडलं.
अरे हा आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की. सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर.